तर मित्रांनो, अशा पद्धतीचं गणित कसं करायचं ते आपण आता बघूयात. यात दिलेलं आहे की विजेचे बिल 25% वाढले तर खर्चात वाढ न होण्यासाठी किती टक्के वीज कमी वापरावी लागेल. तर आपण काय करूयात की विजेचे बिल असं ग्राह्य धरूयात की 100 रुपये आधी येत होतं, पण त्याच्यात वाढ होऊन ते झालं आहे 125 रुपये, म्हणजे 25% वाढल्यामुळे 125 रुपये, बरोबर. तर आपण काय करूयात की 25% वाढलं आहे तर 25% वाढल्यानंतर आपल्याला बिल आलं 125 रुपये, पण त्याच्या खर्चात वाढ न होण्यासाठी किती टक्के वीज कमी वापरावी लागेल, बरोबर. तर असंच ग्राह्य धरूयात की 25% वीज बिल वाढलं आहे, टोटल वीज बिल आपल्याला आलं आहे जवळपास 125 रुपये आणि हे पर्सेंटमध्ये आपल्याला घ्यायचं आहे कारण सगळे ऑप्शन पर्सेंटमध्ये आहेत, त्याच्यामुळे याला 100नं मल्टिप्लाय करूयात. साधं हे सरळ आहे, सोपं आहे. 25 एक 25, 25 5 125, 5 1 5 20, समजा 20. तर हे आपल्याला असं उत्तर येऊन जातं डायरेक्ट 20, की 20% आपल्याला वीज कमी वापरावी लागेल. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. आणि.